तर बघा मी किती ब्लाऊज कटिंग केले तुम्हाला दाखवते मी. काल ब्लाऊज कटिंग करायला घेतले ना, म्हणजे शिवायला बसले होते आधी दोन ब्लाऊज मागच्या कटिंगचे बाकी होते. तर मी दिवसभर कस्टमर होतं, म्हणजे बारा साडेबारा वाजेपासून काउंटरजवळ उभी होते, तर संध्याकाळी साडेपाच झाले तरी उभीच होते. कोणी आलं ब्लाऊज पीस घ्यायचं, ते चिठ्ठ्या टाकायच्या, कोणाचं पेमेंट जमा करायचं, कोणाचं बाकी लिहायचं, असं करता करता पूर्ण मला साडेपाच वाजले अक्षरशः. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस संध्या असं उभंच राहायची इच्छा होईना, डायरेक्ट पाय दुखायला लागले, एवढी गर्दी होती दुकानामध्ये. आणि बरंचसं कस्टमर तर रिटर्न केलं आहे, जे साधे ब्लाऊज आहे बिना अस्तरचे किंवा कॉलर फुलबाई ब्लाऊज ते सर्व रिटर्न केलेले काल, कारण की गर्दीच एवढी आहे आणि एवढं कस्टमर घेऊन ये ना ॲडजस्ट झालं पण पाहिजे. आणि खूपच इत-, खूप गर्दी म्हणजे खूप गर्दी. आणि लग्न तर आता सगळे वीस बावीस एकवीस तारखेपासून लग्नाची डेट चालू होत आहे, तर सगळ्यांना त्या लग्नाच्या, अ, याच्या टायमिंग ब्लाऊज पाहिजे. तर त्यामुळे मग मी काल काय केलं, आणि सगळ्यांना जे कॉलरचे फुलबाईचे ब्लाऊज टाकत होते त्यांना सगळ्यांना असं डेली यूजसाठी लागत होते, मग मी ते काल सर्व कस्टमर रिटर्न केलं आहे. तर मी मग दिवसभर काय केलं, शिवलेच नाही मग ब्लाऊज दिवसभर कंटिन्यू. तर संध्याकाळी साडेपाचपर्यंत उभी होते आणि संध्याकाळी म्हटलं आता ब्लाऊज शिवण्यापेक्षा आहे ना तर सगळे ब्लाऊज कटिंगच करून घेऊ आपण आता. तर मी आहे ना हे तीन ब्लाऊज कटिंग केले, हे तिघं पण प्रिन्स कटचे ब्लाऊज हे बघा हे शिवते, पण आठवण आली चला मैत्रिणींना दाखवू आपल्या तर मी किती ब्लाऊज कटिंग केले आणि किती आता हे द-, एक दिवसात होता का दोन दिवसात होता ते नाही माहिती. मग आता हे शिवायला सुरुवात केली होती. हे एक दोन तीन हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहे आणि हे याची स्लीव जरा वेगळी शिवायची, मी हे पण तुम्हाला दाखवेल. तर हे तीन ब्लाऊज झाले का. त्यानंतर जे एका कस्टमरचे कटिंग केले का ब्लाऊज ते एका कस्टमरचे सर्व एकत्र बांधून ठेवायचे आणि चिठ्ठी लावून ठेवायची, म्हणजे आपल्यांना मग लक्षात पण राहतं आणि, अ, किती त्या कस्टमरचे ते पण, अ, लक्षात राहतं. मग मी असं करते, प्रत्येक कस्टमरचे किती ब्लाऊज असो, दोन असो, तीन असो, चार असो, पाच असो, सर्व असे एकत्र बांधते. आता हे पण पाच ब्लाऊज आहे, आता हे काही सोडत नाही, मी सोडूनच घेते. हे बघा हे पाच ब्लाऊज म्हणजे हे दोन, अं, हे दोन एकत्र कापलेले, हे दोन, हे दोन चार आणि हे बघा हे एक पाच, म्हणजे हे पाच ब्लाऊज असे व्यवस्थित बांधून ठेवले की मग आता परत मला ते आणि हे पण दोन ब्लाऊज आहे. हे बघा हे एक आहे आणि हे एक पैठणी साडीवरचं आहे. हे बघा हे एक, म्हणजे हे दोघं पण एकत्र कापलेले.
आणि हे पण दोन ब्लाऊज आहे, हे पण ग्रीनवाला एक आणि एक असा पीच कलरमध्ये, हे पण दोन ब्लाऊज आहे. म्हणजे सर्व टोटल ब्लाऊज किती कटिंग केलेले आहे ते पाच, हे सहा सात, हे आठ नऊ आणि हे दहा अकरा आणि हे शिवायला काढलेलं हे बारा ब्लाऊज, म्हणजे बारा ब्लाऊज कटिंग केले मी रात्री नऊ वाजेपर्यंत, म्हणजे साडेपाच सहा वाजेची जशी तशी कटिंगला सुरुवात केली. तरी पण इथं कसं आहे, संध्याकाळच्या वेळेस जास्त कस्टमर येतं आणि बाजारचा दिवस असला की दिवसभर कस्टमर नसतं आणि संध्याकाळच्या वेळेस जास्त गर्दी होऊन जाते. मग तरी येता जाता कस्टमर करून पण एवढे दहा बारा ब्लाऊज कटिंग केले. नऊ साडेनऊला घरी गेले आणि त्यानंतर आपला व्हिडिओ एडिट करायचं होतं, तर व्हिडिओ पण एडिट केला आणि दुसऱ्या दिवशी परत ते आपली सकाळचं रोजचं रुटीनचं कामं. आता हे बघू आता किती शिवून आता हे तीन तर मला आता संध्याकाळपर्यंत तयार करायचे हे तिघं ब्लाऊज आणि हे बाकी उद्या करेल मी आता.
तर हे बघा आता हे ब्लाऊज कटिंग करून आता बांधून ठेवते मी. तर ब्लाऊजचं कसं असतं, कंटाळा जर केला तर काहीच होत नाही, पण जर आपण जर एकदम असं हुरूप आणि व्यवस्थित जर ब्लाऊज जर शिवायला सुरुवात केली तर आळस येत नाही आणि व्यवस्थित बरं वाटतं जरा आपल्यांना. आणि ब्लाऊजचं कसं किचकट काम असतं, एवढा मोठा अखंड कपडा कसं प्रत्येकाच्या मापावर कटिंग करणं, त्याचं माप शो माप व्यवस्थित घेणं, कमर घेर कोणतं पॅटर्न क कोणत्या याला टाकायचं, कोणत्या बा मापाचं पॅटर्न कसं घ्यायचं, ते पण आपल्यांना ह्या गोष्टी समजल्या पाहिजे. आणि हे जेव्हा समजेल ना आपल्यांना त्यावेळेस आपल्यांना ब्लाऊज शिवायला अगदी सोपं होतं. तर हे बारीक बारीक ब्लाऊजचं खूप किचकट काम असतं, छोटे छोटे पार्ट कटिंग करणं आणि ते परफेक्ट मापामध्ये फिटिंग करणं हे काही एवढं सोपं नसतं. पण जेवढं ते आपण ज्या गोष्टी बारीक बारीक जेवढ्या लक्षात घेऊ ना तेवढ्या अगदी सोप्या होतात. हे तर म्हणजे बऱ्याच दिवसापासून मी ब्लाऊज शिवते, तर ब्लाऊज शिवण्यासाठी ना सुरुवातीला कोणालाच एवढे असे परफेक्ट ब्लाऊज जमत नाही, थोडीफार ब्लाऊजला प्रॅक्टिस करावीच लागते. आणि ज्यावेळेस आपली प्रॅक्टिस होईल, आपला हात बसेल, तर त्यावेळेस ब्लाऊज कुठंच चुकणार नाही आणि तुम्हाला पण एकदम डोळे झाकून तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, असं आहे ब्लाऊजचं काम. आणि इथं आहे ना खूप आवाज येत होता, मी बोलत होते पण शेजारीच गॅरेज आहे ना, गॅरेजचा खूप आवाज येत होता, त्यामुळे मी तो आवाज बंद केला आहे आणि व्हॉइसवर बोलते मी. तर तुम्ही प्रत्येकीने लेडीजने आपलं स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवायला शिका. आणि भरपूर पॅटर्न असतात मोबाईलवर, प्रत्येक मापाचं पॅटर्न असतं, आपण ते लक्षात घेतलं ना, आपण स्वतःचं ब्लाऊज स्वतः जरी शिवलं ना तर भरपूर आपलं शिलाई वाचते, वेळ वाचतो. आणि आपण कसं स ब्लाऊजचं कसं असतं, एक समजा किती महागडी साडी घ्या पण परफेक्ट ब्लाऊज साडीवरचंच लागतं.
आजकाल तर खूप रेडीमेड ब्लाऊजची पण खूप फॅशन निघालेली, पण रेडीमेड ब्लाऊजचं शोल्डर आणि बॅक साईडचा गळा एकदम असं असा असतो की ते शिवल्याचं ब्लाऊज शिवलेलं ब्लाऊज जसं दिसत तसं अजिबात नाही दिसत. पण मग कधी कधी आपल्यांना ते पण वापरावं लागतं. जरा शिवलेलं शिवलेलं जे ब्लाऊज असतं ना त्याची फिनिशिंग आणि त्याचं काम एकदम छान असतं. त्यामुळे तुम्ही ब्लाऊज स्वतःचं ब्लाऊज स्वतःच शिवा. पहिले एक ब्लाऊज बिघडेल, दुसरं ब्लाऊज थोडंफार इकडे तिकडे होईल, पण स्वतःचं ब्लाऊज स्वतःच शिवायला सुरुवात करा. आणि आपण किती अर्जंट अशी साडी घेतली लग्नाच्या सीझनला, काही कार्यक्रमाच्या वेळेस, तर आपण बाहेर ज जर गेलं शिलाई ब्लाऊज अर्जंट शिवण्यासाठी तर आपल्याला शिलाई पण एक्स्ट्रा द्यायला लागते. त्यामुळे आपण स्वतःचं ब्लाऊज जर आपण अर्ध्या तासात किंवा एक तासात तरी ब्लाऊज शिवलं तरी आपले तेवढं आपल्यांना तेवढं शिलाई पण वाचते आपली. आणि बाहेर पण ब्लाऊज शिवायला मग ब्लाऊजची पण गॅरंटी नसते, कसं शिवता काय शिवता असं होतं. तोडकं मोडकं होईना आपला स्वतःचा ब्लाऊज स्वतः शिवला पाहिजे. आपल्या आजूबाजूला पण असे बरेचशा ठिकाणी क्लास घेतले असते घेतले जातात किंवा जिथं गॅरंटी भेटेल तुम्हाला की तिथं आपल्यांना ब्लाऊज परफेक्ट जमेल अशा ठिकाणी पण तुम्ही क्लास लावू शकता. आणि तेथून पण भर क्लास स्वतः जेव्हा प्रत्यक्ष जातो ना आपण तिथं त्यावेळेस आपल्याला परफेक्ट माहिती भेटते.
तर हे बघा, मगाशीच नाही का तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तीन ब्लाऊज शिवायचे ते सांगितलं होतं. तर त्यातलं आहे ना हे एक ब्लाऊज असं आहे की याला गळा आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना असं होतं की हा गळा कसा जॉईन करायचा. तर हा गळा असा भरपूर मोठा होता. मग मी काय केलं आहे बघा, इथं इथं हा भरपूर मोठा होता. मग मी मला इथंच सेंटर घ्यायचं होतं, इथून गोल राऊंडमध्ये हात बाकी कट होणार आहे. मग आपण हा जो ही जर टीप मारून घेतली मध्ये, मी टीप मारल्यानंतर हा भाग कमी होऊन जातो. कमी झाल्यानंतर आपल्यांना मग पाठीचा भाग बरोबर ह्या ठिकाणी बसतो. अशी पण एक पद्धत वापरून आपण ब्लाऊज शिवू शकतो. हे बघा, इथं इथं मी मध्ये हा कपडा कमी करून घेतला, म्हणजे टीप मारून घेतली आहे, म्हणजे अंतर असं जवळ आलं आहे. आणि त्यानंतर मग हे बाही अशी हे पाठीचा भाग जॉईन करते मी आता. तर जॉईन करत होते, जॉईन करून झाला होता, नाही तर जॉईन करायच्या आधीच दाखवलं असतं, माझ्या लक्षात नाही राहिलं. म्हटलं चला पलटवायच्या आधी आधी तुम्हाला आपल्या मैत्रिणींना दाखवून देऊ. अशी पण पद्धतीने आपण ब्लाऊज शिवू शकतो. आता हे मध्ये मी कट करून घेणार आणि मग आपला गळा पलटवून घेणार. बघा झाला आपला गळा तयार, कट केलाय मी. बघा असा आपला पुढचा पण पार्ट तयार आहे. हा
मागचा पुढचा भाग पार्ट ज्यावेळेस आपण जॉईन करतो ना तर त्यावेळेस पण खालीवर बघून घ्यायचा. समजा तुम्ही किती रेडीमेड पॅटर्न घेतले, काहीही घेतलं तरी पण आहे ना तुम्हाला ही कटिंग खूप महत्त्वाची आहे त्यामध्ये, कारण ब्लाऊज आपल्यांना अस्तर इकडे तिकडे होतं, थोडंफार टिपा बाजूला होऊन जातात किंवा थोडंफार जोडताना मागे पुढे होतं. तर ह्या गोष्टी ना किती व्यवस्थित पॅटर्न राहिलं तरी आपल्याला थोडीफार कटिंग, प्रत्येक भाग कोरून घेणं, पुढचा गळा कोरणं, बॅक साईडला कोरणं, मुंड्यात थोडंसं फार पार्ट कोरून घेणं आणि बाहेर निघालेला कपडा कट करणं, यामुळे मग ब्लाऊजची फिनिशिंग येते आणि आपलं ब्लाऊज पण एकदम परफेक्ट येतं. तर ह्या गोष्टी करत जा म्हणजे ब्लाऊज एकदम व्यवस्थित येईल. आणि ब्लाऊजचं कसं आहे, मागचा पुढचा भाग ज्यावेळेस जॉईन करतो ना त्यावेळेस खालीवर पण बघून घ्यायचं. आता हे जे ब्लाऊज आहे ना हे थ्री फोर आहे आणि डिझाईन पण बाहीला बघा अशी आलेली आहे. तर मी आता याला साईडला जॉईंट देणार आहे, म्हणजे दोघं पण साईडला थोडा थोडा एक एक इंचाचा जॉईंट देणार आहे, म्हणजे ते फिटिंगमध्ये दाबल्या जातील. जॉईंट पण देताना आहे ना उलट्या साईडने जॉईंट द्यायचा, म्हणजे आपला जॉईंट बाहेर पण दिसणार नाही. जरी तो फिटिंगमध्ये दाबला जातो पण कदाचित कधीतरी एखाद्या ब्लाऊजची टीप उसवायची वेळ आली तर आपला तो जॉईंट व्यवस्थित दिसला पाहिजे, अशा पद्धतीने जॉईंट द्यायचा, म्हणजे उलट सुलट बघून घ्यायचा आणि मग जॉईंट द्यायचा. आता मी ह्या पण ब्लाऊजला दोघं पण साईडला जॉईंट देते.
अरे बघा हे ब्लाऊज शिवले मी, प्रिन्स कट ब्लाऊज, तुम्हाला कटिंग दाखवली होती ना, तर हे ब्लाऊज आहे एकदम छान आहे, मस्त परफेक्ट डिझाईन आली इथं बाहीला पण अशी, आणि बॅक साईडला इथं नॉर्मल ही लेस काबर लावली तर आहे ना इथं हा जॉईंट दिला होता, मग जॉईंट दिल्यामुळं ती टिप दिसत होती ना, मग त्यामुळे मी इथं ही लेस टाकली इथं, कारण उंचीला कमी बसत होतं ते इथं. आणि साडी पण या कलरची साडी पण सुंदर आहे, मी तुम्हाला साडी पण दाखवते. हे पण एक ब्लाऊज शिवलाय मी तर वाईन कलरमध्ये, तर बघा हे पण खूप सुंदर आलंय. आज फक्त तीनच ब्लाऊज शिवून झाले कारण हे ब्लाऊजला खूप वेळ लागला. हे थ्री फोर स्लीव्ज घेतली ही आणि इथं बॉर्डर टाकली आणि इथं हे डबल राऊंडमध्ये इथं पिको करून घेतलेलं आहे हे साईडला, आणि मग दोघं पण बाही झॉलर अशी अटॅच करून घेतली आहे. बघा इथं खूप सुंदर आलंय ना, असं छान पडतोय मस्त असं. जवळून दाखवते मी तुम्हाला, छान आलंय मस्त.
याला अजून आहे ना कपडा नव्हता शिल्लक राहिला, मग मी याला अजून लटकन टाकायचे मला. इथं हे एक नाही का तुम्हाला बोलली होती मी, अर्जंट कस्टमरचं ब्लाऊज आहे, तीन ब्लाऊज आहे, ते एक, ही एक आणि ही एक. हे पण असं एकदम छान मस्त आलंय फिनिशिंगमध्ये, खूप छान आलंय मस्त. तर काय झालंय काय माहिती, बरं झालं बघितलं बघा. फिटिंग करता करता इथं थोडासा नॉर्मल कपडा अटक अटकलाय, तो बघते मी. आणि ही पण स्लीव अशी टाकली मी बघा, इथं वरती अशी चुन्या घेऊन इथं बटन टाकायचे अजून मला, बटन टाकला की अजून छान येईल. आणि याला आहे ना ब्लॅक म्हणजे ब्लॅक कलर होता, ते नॉ लेस नव्हती माझ्याकडे, मग मी ब्लॅक नॉड घेतली आणि नॉडची पूर्ण पाठीमागून टाकली मी ती. हे बघा असं असं छान आलंय मस्त.
आज फक्त आहे ना तेवढेच ते तीन ब्लाऊज कटिंग केलेले होते ना, तर तेवढेच शिवून झाले, कारण ते द्यायचे होते अर्जंट. त्या ताईंचा फोन आला की मला अर्जंट संध्याकाळपर्यंत ब्लाऊज तयार पाहिजे, मग मी आज ते तीनच शिवले. आणि इथं आहे ना मागच्या वेळेस जेवढ्या साड्या पिको फॉलला काढल्या ना त्याच्या परत त्याच्या डबल जास्त साड्या आलेल्या होत्या. आणि इथं मशीनजवळ खूप अडचण होत होती, उभं राहायला पण जागा नव्हती. मग म्हटलं आज तीन ब्लाऊज शिवून आणि आपण सगळ्या साड्या काढून घेऊ, पिको का कोणत्या पिको करायच्या कोणत्या फॉल करायच्या, कारण की मग प्रत्येक ब्लाऊजला परत ते पीस कट करून आणि परत त्या पिशवीमध्ये टाकायचं. म्हटलं आधी हे आज पूर्ण काम करून घेऊ, कारण की इकडे तिकडे जर झालं मग ते साड्यांचा पण खूप पसारा होतो. आणि एकदा पिको फॉल झाल्या का थोडं अडचण पण कमी होते आणि ब्लाऊज शिवायला पण पटपट कळतं मग कोणाचं ब्लाऊज द्यायचं कोणाचं ठेवायचं. तर सगळ्या एकूण साड्या म्हणजे या आहे ना, ज्या जेवढा पसारा दिसतोय ना तुम्हाला, मी पंचावन्न साड्या काढलेल्या या सर्व. आणि मला जोडी एक ताई होत्या, आम्ही सर्व दोघी मिळून ब्लाऊज पीस कट केले. आणि ज्या साड्या फॉलच्या आहे ना त्या साईडला टाकल्या आणि ज्या नुसत्या पिको करायच्या आणि त्या एक साईडला टाकल्या. आणि आता यात इतक्या छान छान ह्या ज्या घड्या करते ना मी, ह्या सर्व साड्या फॉलच्या आहे, खूप छान छान आणि नवीन व्हरायटीच्या साड्या आलेल्या आहे. यावेळेस तर काय झालं, इतक्या साड्यांचे कलर असे आले होते ना, तर एवढे पण अस्तर दुकानामध्ये पण एक पण अस्तर मॅचिंग बसत नव्हतं. असं म्हणजे प्रत्येक कलरमध्ये वेगळाच शेड यायचा. एवढं पूर्ण कप्पा जो अस्तरचा असतो ना पूर्ण कप्पा खाली वर केला, सगळे अस्तर बाहेर काढ मध्ये काढ, पण असं एक पण अस्तर असं परफेक्ट बसत नव्हतं. असे कलर होते, थोडेफार काहीतरी अस्तर फॉल व्यवस्थित मॅचिंग बसले. शेवटी मग बरेचसे फॉल मी बाहेरून आणलेले, कारण की हे कोणत्या कलरचा फॉल एकाच कलरमध्ये तीन तीन चार चार शेड असतात आणि मग तो कलर सांगायचा कोणता आणायचा कोणता असं होऊन जातं. जो कलर आणला की त्या कलरच्या साड्याच नसायच्या आणि जो कलर नसला आपल्याकडे फॉलचा अस्तरचा तर तेच जास्त येतात. असं तर मला बऱ्याच वेळेस झालेलं आहे. आता ह्या सर्व साड्या ज्या आहे ना आतून ह्या यांना फॉल करायचे, आज फक्त काढलं आहे मी, संध्याकाळची वेळ झाली होती, म्हटलं आता ब्लाऊज कटिंग कर, ब्लाउ ब्लाऊज तर आधीची कटिंग होते, दहा बारा कटिंग तशीच होते, फक्त हे त्यातले हे तीन ब्लाऊज झाले माझेवाले शिवून. म्हटलं मग आता परत शिवायला बसायचं, त्यापेक्षा मग साड्या पिको फॉलच्या काढून घेऊ म्हटलं. आणि सगळ्या ह्या पिको फॉलच्या साड्या काढलेल्या आहे, काही सिल्क साड्या आहे, काही पैठणी, काही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहे. आणि ह्या ज्या क सीझनलाच आहे ना या साड्या कोणी कसं पॅटर्न घातलं, कोण कोणत्या प्रकारची साडी घेतली हे पाहायला भेटतं. तर हे बघा आता ते जे तीन साड्या तीन ब्लाऊज शिवले ना मी त्यावरची साड्या ह्या, तर ती एक आधी टाकली, ती एक आणि ही एक, म्हणजे तिघं पण साड्या खूप सुंदर आहे ह्या पण. ही दीदी जी आहे ना ती इथं जवळपास भाडगावला राहते, इथून आमच्या इथून दहा बारा किलोमीटरवर गाव आहे, भाडगावची ती, पण ती राहते पुण्याला. तर ती दरवेळेस आली ना तर ब्लाऊज इथंच शिवायला टाकते दिवाळीच्या वेळेस. आणि आता त्यांच्या घरी लग्न आहे, मग आता ते ब्लाऊज तयार करून द्यायचे. असं होतं. म्हणजे बरेच म्हणजे ज्या मुली आहे ना आणि त्यांच्याच घरातल्या मुलींनी आपल्याकडेच क्लास केलेला आहे. पण आता सध्या कोणालाच ब्लाऊज शिवायला वेळ नाही, पेपरचा सीझन पण चालू आहे, शेतीचे कामं म्हणजे शेतकऱ्यांचे असं खूप असं वेळ नसतो अशा कामांसाठी. आता ह्या सर्व ज्या साड्या आहे ना त्या सगळ्या मी आता बाजूला काढलेल्या, ह्या सगळ्या पिकोच्या साड्या आहे आणि एवढ्या साड्यांवरचे अजून ब्लाऊज शिवायचे आणि ह्या गुरुवारपर्यंतचे जे ब्लाऊज द्यायचे आहे ना ते असे साईडला काढलेले, पण त्यातले म्हणजे नऊ ते दहाच ब्लाऊज शिवून झाले असतील, अजून भरपूर ब्लाऊज शिवायचे बाकी आहे. म्हणजे त्याच्या मागच्या गुरुवारच्या वेळेस आहे ना भरपूर ब्लाऊज होते, पस्तीस चाळीस ब्लाऊज होते ना, तर ते सर्व माझे शिवून झालेले होते. पण ह्या गुरुवारपर्यंत नाही वाटत एवढे ब्लाऊज होतील म्हणून, कारण की साड्या पिको फॉल करायच्या, पिको करायच्या, एवढ्या पण साड्या पिको करायच्या होत्या आणि ब्लाऊज पण कटिंग नव्हते, जे मागच्या स्टॉकमधले ब्लाऊज होते ना दहा बारा तेच राहिलेले होते. आता ते पण शिवून झाल्यानंतर मग मी ब्लाऊज कटिंग करेल. आणि हे खूप पुरतं ना प्रत्येक साडीला, म्हणजे एवढ्या साड्या पिको करणं आणि प्रत्येक साडीला चिठ्ठी टाकणं. आणि काय होतं या साड्या ज्या पिकोच्या आहे ना त्यातले ना म्हणजे ब्लाऊज जर शिवायला असले तर पटकन लक्षात येतं, तरी पण एकसारखं पॅटर्न जर झालं तर काहीच लक्षात येत नाही. आणि कोणतं ब्लाऊज कसं घाई गडबडीत कसं मा आपण आहे ना म्हणजे खूप लक्षात ठेवते मी या गोष्टी, कारण मला बाकी कुठलंही काहीही लक्षात राहत नाही. पण हे दुकानातलं म्हटलं की इतकं टेन्शन असतं ना, तर कोणाचं म्हणजे प्रत्येकाचं जिथल्या तिथं झालं पाहिजे असं वाटतं. आणि जर का कोणाचं मागे पुढे झालं, कोणाचं काही हरवलं तर खूप भरून द्यायची वेळ येते. भरून दिलं तरी पण कस्टमर कसं नाराज होतात आणि गर्दी असल्यामुळे. आणि असं कोणतंच कस्टमर असं नाही की असं ना म्हणजे असं कोणी राग भरतं का कोणाला ब्लाऊज आवडत नाही असं नाही, सगळ्यांना ब्लाऊज खूप आवडतं आपल्या इथं. इथं कसं ग्रामीण भागाला आजूबाजूच्या खेड्यापाड्यांतील ब्लाऊज भरपूर येतात शिवायला, मग त्यामुळे मग भरपूर गर्दी होऊन जाते. नुसते गावातलेच नसतात, बाजूबाजूचे पण सगळे ब्लाऊज असतात. तर ह्या सगळ्या ज्या फॉलच्या साड्या आहे ना, ह्या तेवीस साड्या काढलेल्या आहे मी. आता ह्या तेवीस आणि इकडच्या स्टूलवर ठेवलेल्या आहेत त्या सहा सात साड्या असतील आणि ह्या बाकी सगळ्या पिकोच्या साड्या आहे. मग आता ह्या पि ज्या फॉ घड्या करून ठेवल्या ना त्या बाजूला ठेवून देते आणि ज्या पिकोच्या आहे ना त्या तशाच ठेवते, कारण की उद्या जर आले ना सकाळीच लवकर पहिले आल्याबरोबर त्या साड्या पिको करून घेते, म्हणजे मग तो पसारा पण एकदा कमी होऊन जाईल. आणि परत आता इकडे पण ठेवायला आता जागा नाही राहिली, भरपूर फुल झालेले आता तिकडे साड्या ठेवायला पण. आणि दुकानात हे खूप जबाबदारीचं काम असतं. एखादी मागच्या वेळेस तर माझ्याकडनं एक साडी हरवल्या गेली तर ती अजून पण अजून कोणी म्हणजे कोणाच्या तरी पिशवीतच गेली असेल, तर ती शेवटी भरून द्यायला लागली मला ती साडी. तर इथं पण आता मग हे त्यामुळे ना मग म्हटलं यावेळेस काय करायचं, प्रत्येक साडीला चिठ्ठी टाकायची, प्रत्येक साडीला चिठ्ठी टाकली आणि जो फॉल लावतो ना त्या फॉलला पण आतमध्ये चिठ्ठी न लावता डायरेक्ट फॉलच्यामध्ये नाव टाकून ठेवायचं, म्हणजे पटकन साडी पण हरवणार नाही आणि इकडे तिकडे चेंज पण होणार नाही साडी, अशी गडबड होऊन जाते. आणि गर्दी असल्यामुळे ना आता आज तर खूप बरेचसे कस्टमर रिटर्न केलेले, मी भरपूर कस्टमर घेतलेले नाही, कारण डेली यूजचे कॉलर फुलबाईचे ब्लाऊज भरपूर होते. पण मग काय करणार एवढे घेऊन पण एवढं लक्षात राहणं आणि टायमिंग ब्लाऊज देणं होतं का नाही होतं, हेच एवढ्या साड्या आता जेवढ्या काढलेल्या आणि एवढ्या साड्यांवरचे ब्लाऊज शिवायचे अजून मला. आणि पाठीमागे जी दोरीवर ब्लाऊज दिसत आहे ब्लाऊज पीसला, प्रत्येक ब्लाऊज पीसला ती चिठ्ठी टाकलेली आहे, ते तर अजून भरपूर आहे ब्लाऊज शिवायचे. आणि ह्या बाजार गुरुवारमुळे ना फक्त माझेवाले काहीतरी म्हणजे सात आठच ब्लाऊज गेलेले असतील आणि ब्लाऊज पण नाही गेलेले, म्हणजे एवढे ब्लाऊज शिवून ठेवले आणि ब्लाऊज काही एवढे गेले नाही. मग आता ह्या गुरुवारी काय माहिती, ह्या गुरुवारी नाही शिवून झाले तर कस्टमर येणार, आणि मागच्या गुरुवारी शिवून ठेवले तर एवढं काही कोणी आलं नाही घ्यायला, थोडेफारच ब्लाऊज गेलेले होते माझे.
समोर पण आता थोडेफार ब्लाऊज लावलेले आहे. आणि पसारा बघा दुकानामध्ये एवढा सारा पसारा आहे. चला, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.